तर अनु बघा, अजून आणू लागलंय, तर धडकली दरवाजाच्या चौकटीला ना आणि टन्नूच आला एकदम. बस सकाळ. आजचं वातावरण बघा कसं आहे. कपडे अजून ओलीच आहेत आणि वातावरण एवढं फारसं काही ठीक नाही, आभाळ आभाळ आलेलं आहे. आणि माझं चाललंय स्वयंपाक. तर नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR, माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर स्वयंपाक चालू झाला आहे, तयारी. आणि सकाळ सकाळी आता म्हणलं आवरावं स्वयंपाक पटकन, डबा वगैरे, नंतर पूजा वगैरे मांडायचे. आणि आज शुक्रवार उपवास पण आहे. इथं टोमॅटोची चटणी केली, कोथिंबीर इथं चिरून ठेवली, शेंगदाणे भाजून ठेवलेत, बारीक करायचे, पण लाईट गेली म्हणून थांबली मी. तर बघा लाईट गेली म्हणून दाखवत होते, तेवढ्यात लाईट आली. चला आता शेंगदाणे बारीक करून घेते मी. अक्षूचा चालू आहे इथं अभ्यास. आणि अनु बघा, अनु झोपले. अनुला रात्री लागलं होतं ना, तर मी बाहेरून आत यायला आणि ही आत होती आणि त्या चौकटीजवळ आली आणि बाऊ बाऊ करायला मला म्हणून, आणि ती चौकट एवढ्या जोरात तिला लागली. आणि परवा पण तिथंच लागलं होतं, आता पण तिथंच लागलं. केवढा मोठा असा टन्नू आला, सुजलं लगेच. मी ते औषध लावलं होतं. उठा की उठा. तर ती झोपेतच आहे अजून. यांचं लिखाण काय शाळेला जाऊपर्यंत होत नाही पूर्ण. तर शेंगदाणे केले बारीक, टोमॅटो चटणीत टाकायचं आहे कूट. टोमॅटो चटणी केली, आता चपाती लागली मी करायला. झाल्या चपात्या करून, थोड्या राहिल्यात आता. अनु बाहेर जाऊ नको.
काय काय म्हणून घेतलं. नशीब लवकर तिसऱ्यांदा तोंडात आलं नाही अजून एक पक्षी. होय ग, हे बघ, ही शिवानी छान आहे बघ. 380. मला हे बघ, हे तिनं आणलेले अशी सिमेंट कलरची होती ना, ऑफ व्हाईट कलर.
जास्त.
अभिषेकची आई हा, अभिषेक आई.
किती किंमत आहे?
अगं ही पर्स का कसली असला बॉक्स?
200.
प्लेन पर्स आहे हो, साईड 150.
बाकीच्या कापडापेक्षा.
उलट खराब होणार कापड आहे. मला वाटलं त्यामुळे कमीला असेल.
हा, काल
100ला घेतली असती मी माझ्या. वाव.
मस्तच.
किती मस्त आहे ना पर्स?
मस्तच.
छान आहे, सुंदर आहे. तुझ्या ड्रेसला मॅचिंग.
मॅचिंग आहे.
मस्त आहे.
ते हे नाही का?
पण दिवा सगळं दिलंय, ठेवा.
आणि उघडायचं कसं?
उघडायचं नाही, दिवाच असा जात असेल. अगं, पण ते काढायचं कसा बा?
थांब की.
आणि काय आहे का?
ते आता ऑफरमध्ये 1300.
बाहेर जाताना घालायचं गावाला किंवा.
तसला बटवा घ्यायचा पर्स आहेत लई आता पोरी आल्यावर घेणार.
यायला लागलो आम्ही आता. असू दे की.
तुझ्या बॅगात किती कंड आहे बघ की. काढून ठेवायचे कॅरी बॅग तशाच ठेवायच्या, तर काढून पाक ती लक्ष्मीला कसं आपण ठेवतो तसं.
व्यवस्थित. ही पर्स छान वाटली हा, पण महाग वाटली.
300-400 रुपये. छान छान. शिवानी आली, शिवानी आली.
सरस्वती आलेली आहे, सरस्वती.
मंगळातले पाऊस लय आहेत बाई, म्हणून बाहेर जायचं. ही अश्विताईंनी घेतलेली आहे.
ही अश्विनी ताईंची आहे ना?
नाही, अश्विनीला घेतलेली आहे.
बाई, ते झाकून गेलं त्या पिशवीला.
नाही, दिसतंय की.
वजन.
तर इतकी खरेदी झाली.
नेहाला घेते बाई, तिला लागते सारखी ब्लँकेट.
अति सुंदर.
आहे कसलं बाई, एक काम झालं.
तर मग काय?
हा, छान, सुंदर, अति सुंदर.
अनुला आहे की नाही?
पसंती.
कोणी दिली पर्स अनुला?
वेगळा घालायला पाहिजे होता.
अनुचा चेहरा कसा दिसायला लागलाय ना. छान आहे अनु.
होय.
कोणी दिले तुला?
आता कसं आलं बोला?
आता येते.
आता कसं आलं बोला?
तू thank you म्हण की मग. म्हण आंटीला. आंटी कुठं आहे?
आणखी पटापटा.
Thank you म्हण, म्हण.
अगं, thank you म्हण की.
म्हण की thank you aunty
म्हण. Welcome.
हा, म्हणली.
झाले का? येतो येतो.
तर ह्यांनी ज्वारीची कणसं आणलेत चिमण्यांसाठी.
तर गणेश वेलाला ना, ही गणेश वेल आहे ना इथला, तर ह्याला बी लागलेत. तर ह्याचे बी आणलेत काढून. आणि हे बघा हे. तर ती कडू कारळ असतं ना थोडक्यात, त्या टाईपमध्ये बी आहेत. तर आता बिया पण टाकूया. तर इथं वेल तर येईल ना छान असा. हां हां, अनुच बघा काय चालू आहे इकडं. रियो तर टाकलं.
एक पाऊस झाला का लागून निघते.
तुझा पण उपवास आहे?
जसं काय स्वतःचं घर असल्यावर. बसूया की 5 मिनिटं.
नको, जाऊया आता, मग तर जाणार आहे, राडा पडलाय लय
होय होय,
मला पण करायचंय.
आवरायचा.
छान आहे बाळाच.
तरी तुमचं ऐकलं नाही, बरं झालं.
राखी मस्त आहे. हा.
किती मनाची तिथनं असलं असतं पोराचं आवाज काढला असता.
अरे बाबा, गेट उघडं ठेवलं की त्याला येत आहे. रिओ येत आहे.
हाय गो ही कपडे.
मीच घेतलाय खरं ते मागच्या वेळेस.
हा, ते छान बघा की हो, तेवढं दिसतंय ना
केवढंस आहे वरचं ग.
पण हिला ही ते सुद्धा बसणार नाही.
बाई, लहान बाळांचं कसं.
शरारा आहे ना?
तिला तो सुद्धा बसणार नाही हिला. मला हा पण कलर फोटो चांगला वाटला,
घे की परत येईल की. नाही ग, ही छान दिसतंय तिला गोड.
वेगळा दिसला पण मला आवडला.
काळा नकोच आहे.
काही दोन नको खरं.
हे पण नको आणि ती गुलाबी पण नको, तो ग्रे कलरच घे, छान आहे.
तो छान वाटतो.
ग्रीन आहे का ग्रे आहे?
ग्रे.
ग्रे
ग्रे नाहीये, वेगळाच
ग्रीन मध्ये
हा पण
आहे हा.
येतो ना काही.
छान वाटतोय, पण तुम्ही नजर लागते म्हणताय ना.
छान दिसेल हा. मी घेतला असता बरं का, पण रक्षाबंधनला तर उद्या काळा घालू शकत नाही.
हा,
पौर्णिमा काळ नाही घालावं काळ.
मी काय नकोच नकोच, जाऊ दे.
उद्या तर नाहीच.
एवढंस घालणार का तू?
बियाणाला उद्या दादूकडून.
वरचं
वरण भाताचा कुकर लावायला लागले इथं मी. आणि इथं आपली देवपूजा, सत्यनारायण पूजा, वैभवलक्ष्मीची आज पूजा, तर अशी सगळी पूजा. आणि सत्यनारायणच्या पूजेसाठी थोडासाच अगदी मी नैवेद्य केला शिऱ्याचा प्रसाद. आणि पूजा छान अशी मस्त झाली. तर आज ना संध्याकाळीच पूजा मांडायची होती ना, आणि आता उपवास सोडणार आहे मी.
तर आज सकाळी काय उपवासही करायचा नव्हता, म्हणजे पूजा संध्याकाळीच होती ना, त्यामुळे आता पूजा केल्याशिवाय कसं हे करायचं. तर वरण भाताचा कुकर लावलाय आणि नैवेद्यापुरतं थोडासा शिरा केला आणि अजून चपाती भाजी काहीतरी बनवायचं. आणि अनु झोपली. अनु बघा इथं कशी झोपली, दुपारी झोपली नाही आणि आता कंटाळून झोपली, त्यामुळं नाहीतर गप्पच बसत नाही. अक्षी पण आली शाळेतनं. आता आम्ही आरती वगैरे. तर कणिक आता मळायला लागली मी. कुकर झाला, वरण भाताचा कुकर लावलाय. आता म्हणलं कणिक मळावी. आणि ना अनु पण अजून झोपलेलीच आहे. तर 8 वाजत आले, म्हणलं आता आवरूया पटापटा, वेळ झाला. आणि बटाट्याची पातळ रस्सा भाजी पण बनवली. तर आता भाजी होती, तो कुकर थंड होते, चपात्या घेते करून. आणि हळदी कुंकाला अजून जायचंय, हळदी कुंकाला पण गेलेली नाहीये. तर हळदी कुंकाला ना मग अशी सगळ्या जण आल्या होत्या चहाला, मग बोलण्यात नादात जास्त काही ब्लॉग केला नाही व्हिडिओ. आता हळदी कुंकाला पण जाऊन यायचंय अजून मला.
अनु उठली का? हं? उठलं बाळ? हं? हातावर काय काढले? कुणी काढलं असं? इथं इथं स्टार कुणी काढलं? इथं कुठं काढायचं असतंय ती? इथं कुणी काढलं? उठा उठा. कोण झोपलेले एवढ्या उशीर? उठली अनु आहे ना? उठा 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 उठा. हाय कर. हाय, मी उठली म्हणा. गॅप माकू. शंभू शंभू, उठा लवकर. बास आता झोपू नको तू आता. काय वदाच.
बटाट्याची ना रस्सा भाजी केली, आता चपात्या घेते करून. अनु रडायला लागली झोपून उठल्यामुळं, आधीच लागले डोक्याला.
नैवेद्याचं ताट असं वाढलंय. चपाती, वरण भात, शेवायची खीर, बटाट्याची रस्सा भाजी, शिरा आणि बीट चिरले, लिंबू. तर असा आज ना नैवेद्य दाखवला. आता उपवास सोडायचा आहे आत्ता. आता सगळं झालंय, आता बाकीचं पण आवरायचं. तर आता अगोदर उपवास सोडणार आहे आणि मग बाकीचं आता सगळं किचन कट्टा वगैरे आवरणार आहे.